ए. टी. गुजराथी कन्या माध्यमिक विद्यालयात विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅडचे वाटप. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस युवती उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्षा अभिलाषा रोकडे यांचा पुढाकार. आरोग्य, सन्मान व सुरक्षिततेचा संदेश. तरुणींच्या शारीरिक स्वच्छता, आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी ए. टी. गुजराथी कन्या माध्यमिक विद्यालय, नगरदेवळा येथे एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस युवती उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्षा अभिलाषा भिला रोकडे यांच्या पुढाकाराने शाळेतील ऐंशी ते नव्वद विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅडचे मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मिलिंद सोनावणे sir, Anil Katkar sir, Sampat Wankhede sir, Rajput sir, Pardeshi sir, मुख्याध्यापक गणेश खैरनार सर, योगेश पाटील, महिला कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत पाळी स्वच्छतेबाबत उघडपणे चर्चा होणे ही काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना अभिलाषा भिला रोकडे यांनी महिला व तरुणींच्या आरोग्य व सन्मानासाठी आपली ठाम भूमिका मांडली. त्या म्हणाल्या, महिला व तरुणींच्या शारीरिक स्वच्छता, सन्मान व आरोग्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरदेवळा व परिसरातील सर्व गावातील शाळा व महाविद्यालयांमध्ये कॉईन पॅड व्हेंडिंग मशीन बसवणे, सॅनिटरी पॅड वितरण मोहीम, पिरियड स्वच्छता जनजागृती कार्यक्रम, आरोग्य तपासणी शिबिर, pad dispose machine, good touch bad touch जनजागृती शिबिरं आदी उपक्रम राबवण्याचा त्यांनी संकल्प जाहीर केला. पाळी स्वच्छतेबाबत जागरूकता वाढल्यास मुलींचा आत्मविश्वास वाढतो, आरोग्य सुधारते आणि समाज अधिक सक्षम होतो, असा ठाम विश्वास व्यक्त करत हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस युवती उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष अभिलाषा रोकडे यांनी केले.